आपल्या परिसरातील ताजी आणि महत्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि क्लिक करायला अजिबात विसरू नका पावसाळ्यामध्ये विजेचा मग चिंता कशाला आता अंधाराला करा बाय बाय विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण सायरा इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमा रोड राहुरी साईदा हॉस्पिटल टेस्ट्यू बेबी सेंटर मी डॉक्टर स्वप्नील माने सिरो व दुर्विंद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ आमच्याकडे दुर्विंद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्वात अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत त्यामध्ये थ्री डी फोर डी कॅमेरा तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं सायदाम हॉस्पिटल लाप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बुबी सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या उपस्थितीमध्ये श्रीगोंदा तालुक्यातील उकलगाव इथे शेतकरी मेळावा आणि संवाद कार्यक्रम घेण्यात आला या कार्यक्रमात कडू यांनी राज्य सरकारवरती आणि त्यांच्या कृषी धोरणांवरती आणि ग्रामीण भागावरील दुर्लक्ष यावरती कठोर शब्दात टीका केली आहे कार्यक्रमात बोलताना कडू म्हणालेत की मंदिर आणि धर्माच्या नावाखाली शेतकरी वर्ग मारला जातोय दिव्यांगांसाठी मी एक हाक दिली तर हजारो लोक जमा होतात पण शेतकऱ्यांसाठी हाक दिली तर शेतकरी कारणे सांगतात एकत्र येऊन लढा दिला नाही तर न्याय कसा मिळणार त्यांनी आरोप केला की सत्ताधारी पक्ष धर्म जाती आणि पक्षाच्या झेंड्याच्या नावाखाली शेतकऱ्यांचे विभाजन करून आपला स्वार्थ साधत आहे व्यापाऱ्यांचे कर्ज सरकार माफ करतं काहींनी बुडवलेलं कर्ज देखील माफ होतं पण शेतकऱ्यांची कर्जमाफी मात्र होत नाही शेतकरी एकत्र आले असते तर आज परिस्थिती वेगळी असती असंही त्यांनी स्पष्ट केलं कडू म्हणाले की सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लाखो कोटी रुपये खर्च केले जातात शेतकऱ्यांची संख्या अधिक असूनही आपल्यासाठी सरकार किती खर्च करतं याचा विचार शेतकऱ्यांनी करायला हवा हे सरकार स्वतःला हिंदुत्ववादी जरी म्हणत असलं पण शेतकरीही हिंदूच आहेत राम मंदिराचा गवगवा करत असताना राम नावाचे कितीतरी शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत आहेत शेतकरी रामाचं मंदिर रामाचं बांधलं पण काम रावणाचं सुरू आहे शेतकरी प्रश्नांकडे सरकारचं दुर्लक्ष स्पष्ट दिसतंय यावरती विचारलं असता त्यांनी म्हटलंय की मेट्रोसाठी पैसा असतो पण ग्रामीण भागामधील पायाभूत सुविधांसाठी पैसा का नसतो सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू होतो मग शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव भाव का मिळत नाही शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं हे सरकारचं काम असून आजचे कृषी धोरण हे व्यापाऱ्यांच्या फायद्याचं आहे शेतकऱ्यांच्या फायद्याचे असते तर आत्महत्या केल्या नसत्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती निशाणा साधत कडू म्हणालेत की सातबारा कोरा करणार असल्याचे आश्वासन देणारे मुख्यमंत्री आज गप्प का बसलेत लाडकी बहीण योजना मतांसाठी आणली ती शेतकरी भावाला मारून बहीण जिवंत ठेवण्याचं काम करते दरम्यान प्रसंगी मोठ्या संख्येने शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते उद्धवची आई मरण पावली भेट द्यायची होती पर्व आणि सभा घेतली त्यानिमित्तानं त्या शेतकऱ्याची जनजागृती झाली पाहिजे कारण हा पैशाचा विषय आहे आणि पैसा नाही म्हणून लोकं मरत आहे म्हणजे अस्तित्व संपत आहे आणि अस्मिता पण जात आहे आणि पैशाच्या लढाईमध्ये सगळा पैसा एकाच ठिकाणी का जातो बजेटमध्ये आम्हीसुद्धा हक्कदार आहोत आमच्या संख्येप्रमाणे आमचा हक्क असला आम्हाला बजेटची तरतूद केली पाहिजे शंभर रुपये जर राज्यात येत असाल त्याचे पन्नास टक्के म्हणजे पन्नास रुपये आमच्या शेतकरी शेतमजुराला होतात म्हणून पन्नास वाटत लढाई अर्थकारणाची आहे आम्ही इतिहास सांगत बसत नाही पण अर्थकारण मात्र नक्की सांग अर्थभेद जो होत आहे तो जातीभेदापेक्षाही डेंजर आहे फायद्याचं असतं तर मग काय एम एल ए असते लोक कशाला एकत्र आले असते त्याचं कर्ज पण भेडू शकत नसेल तर इतकी वाईट अवस्था साधा पांढपरीवाला पण त्याचं कर्ज फेडू शकतं पण शेतकरी फेडू शकत नाही कारण त्यांना खाणारी जी अवस्था निर्माण झाली चौफेर म्हणजे नवीन तंत्रज्ञानानं काय झालं का लुटीचं एक नवीन दारण उभं केलं म्हणजे पहिल्या आमचं घरचं बियाणं होतं घरचं खत होतं आम्ही कमसे कम उत्पादन खर्च कमी होत होता आता तुमचं घरचं बियाणंही संपलं खतही संपलं आणि शेतकरी उभं राहिलं तर सोळा कारखानदारीच उभी राहिली ना पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये जे काँग्रेसचं राज्य असू दे का भाजपाचं उभं राहिलं कोण शेतकरी उभा राहिला नाही शेतकऱ्याच्या मतदानातून सरकार उभी राहिले आणि कारखानदारी उभी राहिले शेतकरी आत्महत्या सरकार विरोधी काय म्हणजे मला समजलं नाही आत्महत्या रोखण्यासाठी सरकार घोषणा करत मात्र त्याला काही अर्थ नाही आहे ते कसं आहे का ते म्हणतं ना का आमंत्रण द्याचं पण जीव घालायचं नाही अशी अवस्था आहे मार कोरा कोरा म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता म्हणतो दुष्काळ पडल्यावर कर्ज माफ करू मग तेव्हा कशाला तोंड मारलंय लाईट विभाग असेल मला वाटतं इथले आमदार खासदारांना हे केलं पाहिजे ना त्याचं काही कर्तव्य आहे का नाही आहे जर खंडित विद्युत पुरवठा होत असेल काही खासदार आमदार काय काही माशा मारायला पाठवले हो का आम्ही तिथे त्यांनी हे केलं पाहिजे आणि व्यवस्था तर अशी आहे का हे थोडे अर्धे अर्धे चटके आहे शेतकरी अजूनही बाहेर येत नाही हे सगळ्यात मोठं दुःख आहे एकदाची लाईन गेली तरी कायमची चालेल पण शेतकरी उठालेच तयार नाही तो उभा राहिलेच तयार नाही तुम्ही सांगा आत्ता शेतक कर्मचाऱ्या अधिकाऱ्याचा संप झाला एकाच एकच फक्त व्हॉट्सअपवर फिरवलं एक दिवसाचा संप झाला आहे आणि आमचा संपर्क कराव तर अर्धे झेंडे घेऊन बाहेर येतात आमचं सरकार आहे काही बोलू नको त्याला म्हणा बाप आहे तुझा हा मरू दे नेता राहायला पाहिजे ही मानसिकता या शेतकऱ्याला मारतात सरकारपेक्षा आमच्या गावातले जे सगळ्या पक्षीय कार्यकर्ते आहे ना ते ते पहिले शेतकऱ्याला मारत सरकार तर आमच्या घराच्या बाजूनच आहे मारणार आम्हाला आणि तो पक्षाचा झेंडा घेऊन आहे ना आता आंदोलन चालूच आहे त्याच्यासाठी त्याच्यातलाच एक भाग आहे ना हा आता दे तोंडी गावला आम्ही ते काळी राखी बांधणार आहोत नरेंद्र आमचे मोदी साहेब आले देवेंद्र साहेबांना कायच्या होतो मला वाटतं प्रत्येक पुरुषांमध्ये तक्रारी ज्याचे ज्याचे पैसे डुबवले त्यांनी एक तक्रारी करून तक मी बोलतो एस पीला नाही घेत असेल तर आपण एस पीकडे आज जेमलं जाऊ ते तक्रारी घ्यायले आणि मग त्यांच्या नावानं जे काही संपत्ती असेल ती तर सील केली पाहिजे आणि दिलं पाहिजे पैसे हे सगळ्यावर नियंत्रणच सरकारचं असलं पाहिजे तुम्ही सांगा छत्रपतीच्या काळामध्ये दिवा लावताना विचार व्हायचा का तो दिवा लावला तर ते उंदीर वाद घेऊन गेला नाही पाहिजे घरं पेटली नाही पाहिजे इथं घरी येऊन लुटतात ह्या सगळ्या कंपन्या झोपला आहे का सरकार लाडकी बहीण हा कसा आहे लाडक्या भावाला मारून आहे शेतकरी शेतक मजूर भावाला मारून लाडकी बहीण जिवंत करायची म्हणजे पहिले जातीच्या नावानं वाटले धर्माच्या नावानं आता घरातच दोन मतं तयार झाले एक म्हणते मला पंधराशे भेटते म्हणून मी तेले मत मारतो आणि हा म्हणते भाव भेटला नाही म्हणून मी तेले मत मारत नाही म्हणजे लाडकी बहीण काही हे त्या लाडकी बहिणीचं दुःख दुःखासाठी आलं नाही ते मतासाठी आलेली योजना आहे न मागता आलेली आहे आम्ही भाव मागता देत नाही आणि न मागता तुम्ही लाडकी बहीण दिली ते काही फार त्याच्यामागच्या भावना काही त्या लाडकी बहिणीचं चांगलं वावं नव्हतं मतं भेटले पाहिजे आणि मुख्यमंत्री झालो पाहिजे दुसरा काय विचार आहे तुमचा लुटणं थांबवा ना आम्हीच देतो ना देवेंद्र भोले एक हजार रुपये महिना तुमच्या गावातून हेच गाव पहिले देईल इथून पाठवत जाऊ देवेंद्रना नरेंद्रला हे घ्या हजार रुपये महिना भाव द्या ना तुम्ही लढाई भावाचीच आहे आणि भाव भेटला तर कर्जमाफी कोण मागतो हो। भावच देत नाही सुहास कुलकर्णी सी चोवीस तास श्रीगोंदा